Hello everyone, mymarathi shabdkoshमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, english शिकणं बघा कठीण नाहीये, फक्त योग्य पद्धतीने ते शिकायला हवं. जर तुम्हाला खरोखर english शिकायचं असेल, कॉन्फिडंटली बोलायचं असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ बघितल्यावर तुमचं english शिकण्याकडचं पहिलं पाऊल जे आहे ते पक्कं होणार आहे. कारण आज मी जो व्हिडिओ घेऊन आले आहे तोच तर englishचा खरा पाया आहे आणि तो आहे vocabulary आणि त्याचे synonyms अँड antonyms. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्या सिरीजचा 29वा दिवस आहे. जे कोणी नवीन असतील त्यांनी मागचे व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजचा पहिला शब्द बघूया. एम्बॉडी म्हणजेच अंतर्भूत असणे किंवा मूर्त स्वरूप देणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. रिप्रेझेंट म्हणजे प्रतिकात्मक असणे, एखाद्या गोष्टीचे स्वरूप दाखवणे. दुसरा शब्द एक्सप्रेस म्हणजे व्यक्त करणे, भावना किंवा कल्पना स्पष्टपणे दर्शवणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. एक्सक्लूड म्हणजे वगळणे, एखाद्या गोष्टीचा समावेश न करणे. दुसरा शब्द कन्सील म्हणजे लपवणे, काहीतरी अस्पष्ट किंवा अज्ञात ठेवणे. याचेच उदाहरण बघूया. Mahatma Gandhi embodied the principles of non violence. Mahatma Gandhi यांनी अहिंसेच्या तत्वांचे प्रतिकत्व केले. नेक्स्ट वर्ड एम्ब्रेस म्हणजे आनंदाने स्वीकारणे किंवा सामावून घेणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. हग म्हणजे मिठी मारणे, आपुलकी किंवा आनंद व्यक्त करण्यासाठी एखाद्याला आलिंगन देणे. दुसरा शब्द एक्सेप्ट म्हणजे स्वीकारणे, एखाद्या गोष्टीला आनंदाने किंवा मनापासून स्वीकारणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. रिजेक्ट म्हणजे नकार देणे, कोणतीही गोष्ट मान्य न करणे किंवा दूर करणे. दुसरा शब्द एक्सक्लूड म्हणजे वगळणे, एखाद्याचा किंवा एखाद्या गोष्टीचा समावेश न करणे. याचेच उदाहरण बघूया. She embraced her friend after meeting her after a long time. तिने खूप दिवसांनी भेटल्यावर आपल्या मैत्रिणीला मिठी मारली. नेक्स्ट वर्ड अमर्ज म्हणजे उदयास येणे, बाहेर येणे किंवा च्यामधून वर येणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. ॲपियर म्हणजे प्रकट होणे, अचानक दिसणे किंवा उघड होणे. दुसरा शब्द अराईज म्हणजे उत्पन्न होणे, कोणतीही नवीन परिस्थिती किंवा संधी निर्माण होणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. डिसॅपियर म्हणजे अदृश्य होणे, दिसेनासे होणे किंवा लुप्त होणे. दुसरा शब्द सिंक म्हणजे बुडणे, हळूहळू खाली जाणे किंवा गायब होणे. याचेच उदाहरण बघूया. Sun emerged from behind the cloud. ढगांच्या मागून सूर्य प्रकट झाला.
नेक्स्ट वर्ड एमिनंट म्हणजे ख्यातनाम किंवा प्रख्यात. याचेच समानार्थी शब्द बघूया. फेमस म्हणजे प्रसिद्ध, खूप ओळखला जाणारा आणि मान्यता प्राप्त असलेला. दुसरा शब्द डिस्टिंग्विश म्हणजे प्रख्यात, अत्यंत कौतुकास्पद आणि विशेष ओळख असलेला. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. अननोन म्हणजे अपरिचित, ज्याची कोणीही ओळख ठेवत नाही. दुसरा शब्द ऑर्डिनरी म्हणजे सामान्य, विशेषत्व नसलेला किंवा साधा. याचेच उदाहरण, Doctor APJ Abdul Kalam was an eminent scientist. Doctor APJ Abdul Kalam हे एक प्रख्यात वैज्ञानिक होते. नेक्स्ट वर्ड एमिशन वायू, उष्णता बाहेर पडणे, विशेषतः प्रदूषण. याचेच समानार्थी शब्द बघूया. रिलीज म्हणजे सोडणे, बाहेर टाकणे किंवा मुक्त करणे. दुसरा शब्द डिस्चार्ज म्हणजे निस्सरण, काहीतरी उत्सर्जित करणे किंवा बाहेर टाकणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. ॲब्झॉर्प्शन म्हणजे शोषण, आत घेतले जाणे. दुसरा शब्द कंटेनमेंट म्हणजे नियंत्रण, कोणत्याही पदार्थाला आत ठेवणे किंवा बाहेर न जाऊ देणे. याचेच उदाहरण बघूया. Factories should reduce the emission of harmful gases. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत keep practicing English. Bye.